नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, एक मोठी आनंदाची बातमी. सरकारने पेन्शनमध्ये सुधारणा करत जाहीर केले सहा दिशानिर्देश. पेन्शनधारकांचा फायदाच फायदा. जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. सोबतच ही मोठी आनंदाची बातमी मित्रांनो आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारने पेन्शनधारकांसाठी सहा नवे दिशानिर्देश जाहीर केले आहे, ज्यामुळे पेन्शन, जी पी एफ, ग्रॅच्युटी आणि एन पी एस यामध्ये सुधारणा होतील. हे नियम खास करून दोन हजार सहा पूर्वी रिटायर झालेल्या पेन्शनधारकांसाठी खास उपयुक्त ठरतील, कारण त्यांना वेगवेगळ्या अडचणीचा सामना कर-, करावा लागत होता. या सुधारामुळे पेन्शनधारकांना न्याय आणि पारदर्शक पद्धतीने फायदे मिळण्याची खात्री दिली जात आहे. दोन हजार सहा पूर्वीच्या रिटायर्ड कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये अनेक गोंधळ होते. सिक्स्थ वेतन आयोगानुसार पेन्शन अंतिम वेतनाच्या पन्नास टक्केवर आधारित असायला हवे होते, मात्र अनेकांचे पेन्शन किमान वेतन बँडच्या पन्नास टक्केवर नाही अशी तक्रार होती. उदाहरणार्थ श्री माणिकलाल यांचे पेन्शन तेहतीसशे पंचावन्न होते, जे सिक्स्थ वेतन आयोगानुसार पंच्याहत्तरशे त्र्याऐंशी करण्यात आले, मात्र त्यांच्या मते पेन्शन हे आठ हजार एकशे त्र्याण्णव असायला हवे होते. सरकारच्या नव्या नियमानुसार पेन्शनचे गणित दोन पद्धतीने होतील. अंतिम वेतनाच्या पन्नास टक्के किंवा किमान वेतन बँड प्लस ग्रेड पेच्या पन्नास टक्के, यामुळे पेन्शन अधिक न्याय आणि फायदेशीर ठरेल. सेवा कालावधी आणि पेन्शन पात्रता. ज्यांचा सेवा कालावधी दहा वर्षापेक्षा कमी असतो त्यांना पेन्शनसाठी अपात्र ठरवले जाते. उदाहरणार्थ श्री जगदीश यांना नऊ वर्ष आठ महिन्यांच्या सेवेनंतर पेन्शन दिले गेले नाही. सरकारने सेवा कालावधीशी संबंधित काही नियम बदललेले आहेत. दहा वर्षापेक्षा कमी सेवा कालावधी असलेल्या कर्मचाऱ्यांच्या प्रकरणामध्ये काही महत्त्व महिन्याच्या सेवेला पूर्ण वर्ष मानले जाईल. निलंबन कालावधी किंवा अवैतनिक रजा ही सेवा कालावधी समाविष्ट केली जाईल. विलंब पेन्शन व इतर लाभावरील व्याज. काही पेन्शनधारकांना पेन्शन आणि ग्रॅच्युइटी वेळेत मिळत नाही, ज्यामुळे आर्थिक अडचणी येतात. अशा पेन्शनधारकांमध्ये विलंब झाल्यास सहा टक्के व्याज देण्याचा निर्णय घेतला गेला आहे. हा नियम पेन्शनधारकांसाठी फायदेशीर ठरेल आणि त्यांना वेळेत फायदे मिळण्यास मदत होईल. नवीन पेन्शन प्रणाली म्हणजे एन पी एस आणि जुनी पेन्शन योजना O P S. N P S अंतर्गत मृत कर्मचाऱ्यांच्या फंड वितरणाबाबत गोंधळ होता. त्यामुळे सरकारने स्पष्ट केले आहे की मृत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाला ओ पी एस अंतर्गत लाभ दिला जाईल. जर पात्र सदस्य नसेल तर एन पी एस फंड कायदेशीर वारसांना दिला जाईल. सामान्य भविष्य निर्वाह निधी जी पी एफ आणि जास्तीत जास्त मर्यादा. जी पी एफ मध्ये वार्षिक योगदानाची मर्यादा ही पाच लाख आहे. काही कर्मचाऱ्यांचे योगदान यापेक्षा जास्त होते, यावर व्याज करपात्र होते. सरकारने निर्देश दिले आहे की जी पी एफ मर्यादा ओलांडल्यास अतिरिक्त कटौती रोखली जाईल. यामुळे जी पी एफ प्रक्रिया अधिक स्पष्ट आणि पारदर्शक होईल. ग्रॅच्युटीचा लाभ अस्थायी कर्मचाऱ्यांसाठी. मित्रांनो, अस्थायी कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युटी मिळण्याबाबत प्रश्न उपस्थित होता. त्यामुळे सरकारने स्पष्ट केले आहे की अशा कर्मचाऱ्यांनाही त्यांच्या सेवा कालावधीच्या आधारे ग्रॅच्युटी दिली जाईल. निष्कर्ष काय आहे मित्रांनो या व्हिडिओचं पहा. हे सहा दिशानिर्देश पेन्शनधारकांसाठी मोठा दिलासा ठर ठरवतील. यामुळे फायदे वेळेत मिळतील, गोंधळ कमी होईल आणि पारदर्शकता वाढेल. पेन्शन व्यवस्थेत हा महत्त्वाचा बदल आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.